नमस्कार, जय माता राणी. नवरात्री हा हिंदू धर्म संस्कृतीतील एक महत्त्वाचा पर्वकाळ आहे आणि या नवरात्री महापर्व काळात नवरात्रीमध्ये नऊ दुर्गेच्या नऊ रूपाचं वेगवेगळ्या प्रकारे पूजन केलं जातं. त्यामध्ये नऊ दुर्गेतील पहिले रूप हे माता शैलपुत्रीचं आहे आणि आपण आपल्या युट्यूब चॅनलवर या नवरात्रीच्या महापर्व काळामध्ये नऊ दुर्गेच्या नऊ रूपाच्या कथा पाहणार आहोत. तर नमस्कार, मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान, तालुका जिल्हा बीड आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नवरात्रीचा महापर्व काळ हा भक्ती, शक्ती आणि दिव्यतेचं प्रतीक आहे आणि नवरात्रीच्या महापर्व काळावर 9 दिवसापैकी पहिल्या दिवशी आपण ज्या दुर्गेचं पूजन करतो त्या दुर्गेचं, त्या माता शक्तीच्या पहिल्या रूपाचं नाव आहे माता शैलपुत्री. तर मित्रांनो, नवरात्रीतील या महापर्व काळावर आपण प्रत्येकी एक एक करून हे नवदुर्गेचं स्वरूप पाहणार आहोत आणि आज आपण माता शैलपुत्रीची संपूर्ण कथा, माता शैलपुत्रीला काय प्रिय आहे, माता शैलपुत्रीला कसं प्रसन्न करायचं, माता शैलपुत्रीचा मंत्र, माता शैलपुत्रीला कुठल्या वस्तू प्रिय आहेत, कशा प्रकारे माता शैलपुत्रीची पूजा करायची आणि कशा प्रकारे माता शैलपुत्रीला प्रसन्न करायचं, ही संपूर्ण काही कथा आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथानुसार माता शैलपुत्रीच्या स्वरूपाचा अशा प्रकारे कथा भाग आहे. माता शैलपुत्री या पर्वतराज हिमालयाच्या कन्या आहेत. माता शैलपुत्रीचं दिव्य नाव हेच त्यांच्या जन्माचं आणि त्यांच्या अस्तित्वाचं, त्या रूपाचं प्रतीक आहे. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. मित्रांनो, अशा प्रकारे शैलपुत्री या पर्वतराज हिमालय यांच्या कन्या आहेत. माता शैलपुत्री या नवदुर्गेतील पहिलं रूप आहे. माता शैलपुत्रीचं वाहन हे पांढरा शुभ्र बैल म्हणजे नंदी आहे. माता शैलपुत्रीच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ तर डाव्या हातामध्ये कमल पुष्प आहे. तर मित्रांनो, माता शैलपुत्रीचं अशा प्रकारे दिव्य असणारं माता शैलपुत्रीचं स्वरूप आहे. मित्रांनो, पौराणिक कथानुसार माता शैलपुत्री या सती मातेचं पुनर्रूप आहे. भगवान शिवासाठी माता सतीनं स्वतःला दहन करून घेतलं आणि पुढेच त्या माता सतीचा जन्म हा पर्वतराज हिमालयाच्या घरी शैलपुत्रीच्या स्वरूपात झाला, म्हणजेच पार्वती मातेच्या स्वरूपात झाला. पण त्या स्वरूपाला शैलपुत्री अशा प्रकारचं नाव आहे. त्यामुळे माता शैलपुत्रीचं स्वरूप हे संयम, भक्ती आणि शक्तीचं प्रतीक आहे. तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये माता शैलपुत्रीची नवदुर्गेतील पहिल्या रूपाचं पूजन कसं करायचं? तर नवरात्रीतील पहिल्या दिवशी लवकर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपले नित्यकर्म आटपून स्नान केल्यानंतर आपल्या घरामध्ये देव्हाऱ्याच्या ठिकाणी एक माता शैलपुत्रीची प्रतिमा किंवा फोटो घ्यायचा आहे आणि त्यासमोरच त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचा एक कलश स्थापन करायचा आहे आणि त्या ठिकाणी माता शैलपुत्रीच्या फोटोची किंवा प्रतिमेची पूजा करायची. माता शैलपुत्रीला कुठल्या गोष्टी प्रिय आहेत आणि पूजेमध्ये माता शैलपुत्रीला काय समर्पण करायचे, तर माता शैलपुत्रीला पांढऱ्या रंगाच्या शुभ्र रंगाचे पुष्प प्रिय आहे. त्यामुळे पूजा करत असताना माता शैलपुत्रीला पांढऱ्या शुभ्र रंगाचे पुष्प आणि बेलपत्र अर्पण करायचे. कारण माता शैलपुत्री या भगवान शिवाची आदिशक्तीच्या रूपाचं पहिलं रूप आहे आणि त्याच भगवान शिवाची अर्धांगिनी आहेत. त्यामुळे त्यांना बेलपत्र आणि पांढऱ्या शुभ्र रंगाचे पुष्प प्रिय आहे. मित्रांनो, नवरात्रीतील पहिला दिवस हा शुद्धतेचा आणि स्वच्छतेचं प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीतील पहिल्या दिवसाचा रंग हा पांढरा शुभ्र अशा प्रकारचा मानलेला आहे. मित्रांनो, योग अभ्यासानुसार माता शैलपुत्री या मूलाधार चक्राची देवी आहे. त्यामुळे जर आपण माता शैलपुत्रीची योग्य प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा केल्यानंतर जर आपल्या मूलाधार चक्राचं ध्यान केलं, त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं, तर आपलं मूलाधार चक्र जागृत होतं आणि आपली आध्यात्मिक शक्ती वाढते. मित्रांनो, जर आपण नवरात्रीच्या महापर्वावर माता शैलपुत्रीची आध्यात्मिक स्वरूपानं आणि आपल्या शुद्ध मनानं जर पूजा केली तर माता शैलपुत्रीचे आशीर्वाद सदैव आपल्यावर राहतात. मित्रांनो, जर आपल्याला माता शैलपुत्रीला प्रसन्न करायचं असेल तर ओम श्री शैलपुत्रे नमः या मंत्राचा जर जाप केला तर आपल्यावर माता शैलपुत्री या नक्की प्रसन्न होतात. नवदुर्गेतील माता शैलपुत्रीचं स्वरूप हे शांततेचं प्रतीक आहे. त्यामुळे जर माता शैलपुत्री आपल्यावर प्रसन्न झाल्या तर आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी माता शैलपुत्री आपल्याला प्रदान करतात. जर माता शैलपुत्रीची आध्यात्मिक स्वरूपाने योग्य प्रकारे जर पूजा केली तर आपल्या जीवनातील संपूर्ण संकट दूर होतात, आपली आध्यात्मिक उन्नती होते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य येत नाही. सदैव आपण सुखी, समाधानी आणि शांतता प्रिय राहतो. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येकानं माता शैलपुत्रीच्या स्वरूपाचं पूजन करा आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी प्राप्त करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आतापर्यंत ही संपूर्ण माता शैलपुत्रीची कथा ऐकलेली असेल आणि माता शैलपुत्रीचा कथाभाग तुम्हाला कसा वाटला हे देखील आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येकाला माता शैलपुत्रीची ही संपूर्ण माहिती, हा संपूर्ण कथाभाग, हा माहितीचा व्हिडिओ हा प्रत्येक तुमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसोबत, नातेसंबंधातील प्रत्येक व्यक्तीसोबत सर्व ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. त्यामुळं ते देखील माता शैलपुत्रीची पूजा करतील. आणि मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे आजपासून दररोज एक एक दिवस करून आपण अजून 8 दिवस हे नवदुर्गेच्या 9 रूपाच्या संपूर्ण कथा या नवरात्रीमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीनं आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉन घंटीला प्रेस करायचंय, जेणेकरून प्रत्येक 9 रूपाच्या 9 कथा तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील आणि तुमच्यासोबत या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो, सर्वांना पुनश्च जय माता राणी.